नमस्कार, सॅट न्यूजमध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण दिव्यांग व्यक्तींसाठी अर्ध्या तासाची सवलत या विषयावरती बोलणार आहोत. आ, मित्रांनो, आपल्या सर्वांना विदितच आहे की महाराष्ट्र सरकारने काही जे काही निर्णय घेतलेले आहेत ते आतापर्यंत आपण सर्वांनी बघितलेले आहेत. परंतु नेमकं परिपत्रक कोणतं आहे आणि ते परिपत्रक कुठे मिळेल, कुठे अर्ज करावा लागेल, किती दिवसांनी लागू होईल, या सर्व गोष्टी आपल्या सर्वसामान्य बांधवांना माहीत नसतात. त्यामुळे या व्हिडिओमध्ये सविस्तर मार्गदर्शन केलं जाणार आहे. आपण लक्षात घ्या की जे दिव्यांग बांधव शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. आता ही योजना कशी मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे तो देखील मी आपल्याला पूर्णपणे दाखवतो. या निर्णयानुसार जे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेले आपले बांधव असतील, बंधू किंवा भगिनी असतील, या सर्व व्यक्तींसाठी ही योजना आहे. मग यात समजा ज्यांना डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल ते, ज्यांना हाडाचा प्रॉब्लेम असेल ते, परंतु चाळीस टक्क्याची अट तर त्याला लागू आहे. आणि विशेष म्हणजे हे कर्मचारी ज्यावेळेस अपडाऊन करतात, ये जा करतात आणि नेहमी ऑफिसला लेट होते, मग त्यावेळेस त्याला परत ते साहेबांकडे जावं लागतं किंवा मग साहेबांचे गयावया करावं लागतात. असं अजिबात करता कामा नये, कारण ह्या सवलतीचा लाभ असा मिळतो की आपण जर एकदा अर्ज केला तर कायमस्वरूपी ही अर्ध्या तासाची सवलत आपल्याला लागू राहते. परंतु ही सवलत लागू होताना काही याला नियम आणि अटी देखील आहेत, ह्या देखील पूर्ण करणे अत्यंत गरजेचं असतं. आणि जे कर्मचारी डेली अपडाऊन करतात किंवा त्यांच्या घरापासून ऑफिसचं अंतर काही जास्त असतं, अशा वेळी ह्या कर्मचाऱ्यांना रिलीफ देण्याकरता, दिलासा मिळण्याकरता ही सवलत खूप कामात येते. तर ही सवलत नेमकी कुठे, कशी, काय मिळते हे सर्व व्हिडिओ जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या सॅट न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओला लाईक पण करा, कारण यानंतर येणारे जे व्हिडिओ आहेत ते देखील तुम्हाला पाहावयास मिळतील आणि विशेष म्हणजे त्यात देखील नवनवीन माहिती तुम्हाला निश्चितच पाहावयास मिळेल. तर चला आपण महाराष्ट्र शासनाचं ते परिपत्रक कोणतं ते आधी बघूया. आपल्यासमोर महाराष्ट्र शासनाचे आदेश आहेत. सोळा जुलै दोन हजार तेरा रोजीचा आदेश आहे आणि त्याचा क्रमांक लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर वाटलं तर स्क्रीनशॉट काढू शकता किंवा माहितीच्या अधिकारात तर आरामात मिळून जाईल. यामध्ये सर्व उल्लेख केलेला आहे की कोणाकोणासाठी ही सवलत देय आहे आणि खाली सही देखील आहे. त्याचप्रमाणे एस टी महामंडळाचं देखील या ठिकाणी परिपत्रक तुम्हाला दिसतंय. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णवचं हे परिपत्रक आहे. यात अपंग कर्मचाऱ्यांसाठी काय काय सवलती आहेत ते सर्व नमूद केलेले आहेत.
हा, आता अर्ज कसा करावा? तर बघा, आपण जर पोलीस डिपार्टमेंटला काम करत असाल तर पोलीस निरीक्षक सो यांच्या नावाने तुम्हाला अर्ज करावा लागेल. म्हणजे माननीय पोलीस निरीक्षक सो, जिल्हापेठ पोलीस स्टेशन वगैरे. हां, आणि जर तुम्ही समजा झेडपीला काम करत असाल, एस टी महामंडळामध्ये काम करत असाल तर एस टी महामंडळाचं कसं माननीय डेपो मॅनेजर सो अमुक अमुक डेपो या नावाने आपण अर्ज करू शकता. आणि तत्पूर्वी आपण जर खाली विषय जो लिहितो ना त्या विषयामध्ये काम वेळेतच सवलत मिळण्याबाबत हा उल्लेख नक्की करावा. काम वेळेत सवलत मिळण्याबाबत. आणि संदर्भ टाकताना जो संदर्भ टाकाल तो कोणता टाकाल बघा, संदर्भ टाकायचा महाराष्ट्र शासन निर्णय क्रमांक समय दोन हजार तेरा प्रक्र वीस ऑब्लिक अठरा कंसात र व क असा संदर्भ टाकला गेला पाहिजे. आणि त्यानंतर मग अर्जदाराचं नाव, अर्जदाराचं संपूर्ण नाव टाकल्यानंतर त्याचं जे काही पद असेल ते पद टाकून द्यायचं. आणि खालचा अर्ज फक्त तीन ते चार ओळीचा, म्हणजे जसं आपण रजेचा अर्ज लिहितो ना सेम तसाच. महोदय, मी विनंतीपूर्वक अर्ज करतो की महाराष्ट्र शासनाचा अमुक अमुक जो काही निर्णय आहे त्यानुसार आणि परिपत्रकीय सूचनेनुसार मला कामावर येताना काम वेळेत सकाळी अर्ध्या तासाची सवलत मिळावी ही आग्रहाची नम्र विनंती. अगदी सोपं आहे, जास्त ताण डोक्याला घ्यायचा नाही. आणि त्याच्यासोबत वैद्यकीय प्रमाणपत्र जोडणं अत्यंत गरजेचं आहे बरं का. जे आपल्याला चाळीस टक्क्याचं वैद्यकीय प्रमाणपत्र मिळालेलं असतं ते मात्र नक्की जोडावं. आणि खाली आपला विश्वासू आपलं नाव लिहायचं, सही करायची, बस एवढाच अर्ज आपल्याला आपल्या घटक प्रमुखाला द्यायचा आहे. त्यानंतर पंधरा दिवस ते एक महिन्याचा आत आपल्या अर्जावर विचार होऊन निर्णय बाहेर येतो आणि आपल्याला रिलीफ मिळतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ही सवलत बघितली आणि यानंतर पण अनेक सवलती आहेत. या सर्व सवलतींवरती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करणार आहोत. तत्पूर्वी परत एकदा सॅट न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आमचे व्हिडिओ अशाच पद्धतीने बघत राहा आणि लाईक करत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.